एका रोमांचक खेळाचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती बैलावर स्वार होताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये ती व्यक्ती खाली पडताच संतापलेल्या बैलाने जे केलं ते पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. युरोपमधील काही देशांमध्ये लोक बैलांसोबत धोकादायक खेळ खेळताना दिसत असतात, जे पाहण्यासाठी तेथे मोठी गर्दीही जमते. त्यातीलच एका व्हिडिओमध्ये एक व्यक्ती बैलाच्या पाठीवर बसून त्यावर स्वार होताना दिसत आहे. बैल सतत हवेत उडी मारत असताना त्या व्यक्तीला पाठीवरून पाडण्याचा प्रयत्न करतो. या दरम्यान ती व्यक्ती बैलाच्या पाठीवरून खाली पडते. त्यानंतर बैल रागाने व्यक्तीवर हल्ला करताना दिसतो, ज्या दरम्यान त्या व्यक्तीला पायाने चिरडताना देखील दिसत आहे. त्याचवेळी शोच्या आयोजकांनी त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी धाव घेतली आणि बैलाला त्याच्यापासून दूर नेले. त्याला वाचवल्यानंतर त्याला बाहेर काढले. एका युजरने म्हटले की अशा प्रकारे बैलावर स्वारी करणे चुकीचे आहे आणि ते प्राण्यांच्या क्रूरतेच्या श्रेणीत येते. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.